Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you studying science with me. And we are starting fifth standard first lesson, that is our Earth and solar system. In the previous lecture, we study about stars and planets, its difference. Then we study about different planets. And now in this lecture, we have to study about different planets and the solar system. So next planet, as you can see, that is Venus. शुक्र तारा म्हणता. या शुक्र ताऱ्याविषयी तुम्ही खूप साऱ्या स्टोरीज, पोएम्स, गाणे सुद्धा ऐकले असेल. So this is interesting Venus. आता या वेनसचे काय कॅरेक्टरिस्टिक आहे जरा समजून घेऊया. So students, Venus is called as the hottest planet of the solar system. आपल्या सोलार सिस्टीम मधला, सूर्यमालेमधला सगळ्यात उष्ण ग्रह, हॉटेस्ट प्लॅनेट जो असेल तो आहे वेनस. का म्हणतात? Because त्यातलं टेम्परेचर असतो four hundred and sixty four degree, एवढं जास्त टेम्परेचर तिथे असतं म्हणून त्याला म्हणतात हॉटेस्ट प्लॅनेट. आणि सगळ्यात महत्वाचं गोष्ट तुम्हाला सांगायची, हा जो वेनस आहे, प्रत्येक जो ग्रह आहे तो त्यांच्या ठरलेल्या डिरेक्शननी फिरत असतो, पण त्याची जी फिरण्याची दिशा असते ती ऑपोजिट डिरेक्शन असते. कुठली असते? अपोजिट डिरेक्शन असते. मग ती डिरेक्शन कोणती आहे ती जर तुम्हाला माहिती असेल तर लिहा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये. आणि त्याला वन रोटेशन, एक रोटेशन करायला किती दिवस लागत असेल? Two hundred and forty three days. स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करायला ह्या व्हेनसला लागतात दोनशे त्रेचाळीस दिवस. म्हणजे तिकडचा एक दिवस म्हणजे एक वर्ष असतं. माय गॉड, आपल्याकडे three sixty five days, three sixty six days जर लीप इयर असेल तर असतं, पण तिकडचा एक दिवस म्हणजे एक वर्ष असतं. आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो वेनस आहे तो पृथ्वीपेक्षा छोटा आहे. आपण इझिली नेकेड आईजनी, उघड्या डोळ्यांनी हा वेनस आहे तो स्कायमध्ये बघू शकतो. आणि सगळ्यात महत्वाची इंटरेस्टिंग थिंग, याच्या जो सरफेस आहे या वेनसचा तो कशापासून बनलेला आहे? व्होल्कॅनिक इरप्शन, ज्वालामुखीच्या उद्रेकापासून ह्या वेनसचा सरफेस बनलेला आहे. So students, all these are the interesting facts about this Venus. Let's see the next planet, that is our Earth. आता आपली पृथ्वी आहे, या पृथ्वीविषयी तुम्हाला इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन मी अगोदरच तुम्हाला सांगितली आहे. सो आपला अर्थ किती नंबरचा प्लॅनेट आहे? It is third planet. So students, next interesting planet is Mars. आज सगळ्यात जास्त रिसर्च ह्या मंगळावरती करता आहे. तुम्ही सगळ्यांनी मिशन मंगलयान हा पिक्चर बघितला असेल की सायंटिस्टने ह्या मंगळावरती काय करता आहे, रिसर्च करता आहे, तिथल्या जमिनीचा अभ्यास करतात, तिथे कुठले कुठले मिनरल्स, त्याच्या पृष्ठभागाचा अभ्यास सगळे सायंटिस्ट या मार्सचा करत असतात. कारण आपल्या पृथ्वीसारखी सजीव सृष्टी तिथेही अस्तित्वात होती का?
असं सायंटिस्टला वाटतं, कारण आपल्या पृथ्वीवरती जो मिथेन गॅस आढळतो तो मिथेन गॅस त्यांना तिथे आढळला. आणि सगळ्यात महत्वाचं इंटरेस्टिंग फॅक्ट्स माहिती तुम्हाला, हा जो मंगळ आहे त्याच्या नॉर्थ पोल आणि साऊथ पोलला कार्बन डायऑक्साईडच्या फॉर्ममध्ये बर्फ जमा झालेला आहे, खूप जास्त बर्फ जमा झालेला आहे. म्हणजे तिथे पाण्याचं अस्तित्व असू शकतं, पण ते कुठलं कार्बन डायऑक्साईडच्या फॉर्ममध्ये, ड्राय आईसच्या फॉर्ममध्ये. आणि आणि तुम्हाला माहिती अजून हा जो मंगळ ग्रह आहे तो जर सूर्याचा जवळ आला तर त्याच्यावरती खूप मोठे स्टॉर्म्स, मोठी मोठी वादळं येत असतात. एवढी मोठी वादळं की पूर्ण धुळीने धुळीची वादळं उठत असतात आणि पूर्ण जो तिथे आहे पूर्ण स्टॉर्म्स आपल्याला बघायला मिळत असतात. So students, all these are the interesting facts about the Mars. आता अजून सगळे जे ग्रह आहे त्या सगळ्या ग्रहांविषयी खूप छान छान इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगणार आहे, पण ती जर तुम्हाला वाटलं की मी प्रत्येक ग्रहावरती तुमच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ बनवावा, तसं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी प्रत्येक ग्रहाचं डिटेल इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्की सांगेल. नेक्स्ट प्लॅनेट तुम्ही बघू शकता ज्युपिटर, सूर्यमालेतला सगळ्यात मोठा ग्रह, biggest planet of the solar system, that is Jupiter, as you can see. Next तुम्ही बघू शकता सॅटर्न. आता सॅटर्न कशामुळे तुम्ही ओळखतात? Because it having the ring. याला काय आहे? कडी, शनीची कडी म्हणतो, याच्यामुळे हा सॅटर्न काय आहे? फेमस आहे. आणि नेक्स्ट प्लॅनेट तुम्ही बघू शकता Uranus, Neptune. So students, all these are the eight planets in the solar system. So students, let's quickly revise about which planet today we study, that is Mars, Venus, Earth, then Jupiter, Saturn, Uranus and Neptune. या सगळ्या ग्रहांविषयी आज आपण अभ्यास केला. तर स्टुडंट्स, आपला पुढचा सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे orbit. As you can see on the screen, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता हे जे सगळे ग्रह आहे हे सूर्याभोवती एका विशिष्ट मार्गाने फिरतायत, एका विशिष्ट कक्षेने फिरतायत. ह्या मार्गाला काय म्हणत असतो आपण? ग्रहांची कक्षा. काय म्हणतो आपण याला? ग्रहांची कक्षा म्हणत असतो. So students, what is orbit? कारण काय म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये? सूर्यमालेतले जे ग्रह असतात ते सूर्याभोवती एक विशिष्ट मार्गाने फिरत असतात, त्या मार्गाला म्हणत असतो आपण सर्व ग्रहांची कक्षा. So what is the definition orbit? As you can see on the screen, that is every planet in the solar system revolves around the sun in the specific path. That path we call it is orbit. आता तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती हा जो प्रत्येक प्लॅनेट आहे, प्रत्येक जो ग्रह आहे त्या ग्रहांची जी कक्षा असते ती वेगवेगळी असते. सूर्याभोवती फिरण्याची त्याची जी कक्षा तुम्ही बघू शकता, असे राऊंड अँड राऊंड हे काय आहे त्याचे ऑर्बिट्स आहे. ह्या त्यांच्या वेगवेगळ्या कक्षा आहे. कशाभोवती फिरण्याच्या? सूर्याभोवती फिरण्याच्या त्यांच्या ह्या कक्षा आहेत. तुम्ही मंगळयानचं पण बघू शकतो. मंगळयान ज्यावेळेस मंगळावरती गेलं ते एका विशिष्ट कक्षेमध्ये फिरत होत होत होतं, तीच ही कक्षा म्हणजेच ऑर्बिट. I think orbit काय आहे ही कन्सेप्ट तुमची व्यवस्थित क्लिअर झाली असेल. So student, next point is solar system.
आता आपण या सोलार सिस्टीमचा व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला काय समजलं? सोलार सिस्टीम म्हणजे काय? सोलार सिस्टीम म्हणजे सूर्यमाला. मग सूर्यमालेमध्ये कशा कशाचा समावेश होतो? येस, सूर्यमालेमध्ये समावेश होतो सूर्याचा आणि बाकी सगळ्या त्याच्या भोवती फिरणाऱ्या ग्रहांचा. या सगळ्यांना मिळून आपण म्हणतो सूर्यमाला. सो स्टुडंट, सूर्यमाला काय आहे? सूर्य आणि त्यांच्या भोवती फिरणारे जे ग्रह आहे त्याला मिळून म्हणतो आपण सूर्यमाला. So here is the definition of solar system, that is sun and the planets which revolve around the sun, that together is called as the solar system. सूर्य आणि त्याच्या भोवती फिरणारे ग्रह. So here is the definition of solar system. I think तुम्हाला सर्व जे प्लॅनेट्स आहेत, सोलार सिस्टीम आहे, ऑर्बिट आहे, या सगळ्या कन्सेप्ट व्यवस्थित क्लिअर झाल्या असतील. And students, I know for which thing all of you eager for, that is the next shining star of D S Digital School is, as you can see on the screen, Vedika More. As you can see, congratulations Vedika. So let's see which questions will ask on this topic. First question is, write short note on Earth. Second question, why Earth is called as a blue planet? Third question, what are the characteristics of planet Earth? Next question, what is different between revolution of Earth and rotation of Earth? Next question, how many planets there are in a solar system? Next question, write the name of all planets in the solar system. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही लिहायची आहे तुमच्या नोटबुकमध्ये. So bye bye students.